हे गायमुख आहे, ह्यातले थोडंसं पाणी पिऊन आपल्या डोळ्या डोक्यावर शिंपडायचं.
हे देवाचं पाणी बाहेर येते.
हे देवाला आपण अभिषेक वगैरे पाणी वगैरे ते ह्या ह्या साईडून बाहेर येतं, हे ओलांडायचं नसतं. चला आता आपली दुसरी प्रदक्षिणा सुरू करूया. हे का इकडे हे देवाचं पाठचं हे बॅक साईड. आमच्या इथे दुसरी प्रदक्षिणा सुरू होत्या. हे का देवाच्या प्रदक्षिणा घालताना. चला
एकात दुसरा.
आता एकूण पाच प्रदक्षिणा घालायच्या असतात. हे पुजारी हा मगाशी आपण त्या साईडून होतो ते ह्या साईडून. ही जी रेष आहे ती पलटायची नसते. इथे पाया पडून आता आपण थांबूया.
सकाळी गर्दी असते ना जरा.
हे बघा,
संपूर्ण घ्या
हे काही वरती पण मंदिर आहे, तिकडे आपले छप्पर दिसते बघा. इथे ते समोर असते बघा. किती मांजर आहे, मांजर पण देवाचं दर्शन घ्यायला आलंय.
तोंड लिहूते बघ.
तिथे हातपाय धुत, हे बघा आपण मगाशी इथे हातपाय धुतलेले. मग देव देवाचा आतमधला भाग दाखवतो. हा मगाशी आपण इथे पाया वगैरे पडलो. आत हे बघा कातळ हे शिल्पे आहे बघा. इकडे जेव्हा कार्यक्रम असतो तिकडे इकडे जेवण करत आहे बघा. आपण या इकडचा महाप्रसाद एकदा खाऊन बघा. मनापासून भक्ती करायची तर अशी. ही बघा अजून एक कातळ शिल्प आहे आणि मगाशी आपण एक बघितलं. आता ही आमची चौथी फेरी, चौथी फेरी संपत आलेली आहे. आमच्या तिघांची चौघांची चौथी फेरी. आता एक शेवटची फेरी घालायची आणि वरच्या देवात दर्शन घ्यायला जायचं. हे काही मोठ्या आवळ्याचं झाड आहे बघा आणि हे मंदिर आणि एकदम मोठं पिंपळाचं झाड बघा.
आवळा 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 आणि पिंपळाचा झाड मोठा.
आतमध्ये नाही
आता ही आमची शेवटची इथे.
तिथून वरून जातात सगळे.
हो हो.
रत्नागिरी भाग सगळ्या वरून जातात.
आता आम्ही सर्व चाललोय वरच्या मंदिरात. चला आता बघूया. चला वरच्या मंदिरात जाऊन आता बघूया. आता आपण मीनाई मंदिरात आलेलो आहे दर्शन घेण्यासाठी.
आता फोटो काढ.
हे मीनाई देवीचं मंदिर आहे.
फोटो काढून घ्या. कुलदैवत आहे आपली.
तर आपण इथे पाया पडूया आणि आपण परत आपल्या गाडीत जाऊया.
पूजेत आपली ही ना. ही ही ना.
घ्या फोटो काढून.
काढा.
घ्या भरा.